हाय मित्रांनो, गणपतीसाठी माझ्या घरातली मंडळी आले सर्व, माझ्या कुटुंबातली. मग आता आमच्या आरती वगैरे झालेली आहे. मग त्यांच्याबरोबर आता मी इथे पर्यावरती आले थोडीशी मजा करायला. त्यांना पण जरा बरं वाटेल ना, त्यांच्याबरोबर मी आली आहे तर. आरती वगैरे झालेली आहे. आता म्हटलं चला जरा माझ्या घराच्या शेजारीच पर्याय, तुम्हाला तर माहीत आहे, मस्त निसर्ग आहे माझ्या घराच्या इथे. मग जरासं मी आली आहे इथे मजा करायला. आता जाते मी पण जरा पाण्यामध्ये.
आज दूसरे कंट्री में जाना है.
मी पण करेन ना. ए ओ हो. जरा मा- आपल्या माणसांबरोबर दोन दिवस जरा मजा करते. मग काय गेली तर मग मी इकडे एकटीच ना, म्हणून जरा मी त्यांच्या बरोबर आले इथे, मस्त मजा करते जरा. कसं मस्त वाटतंय हो खरंच, छान एकदम मस्त निसर्ग हो.
सॉरी, नो प्रॉब्लम भाई. भाई हाँ हाँ हाँ, देखा तुम्हें.
बरं वाटतंय ना तुम्हाला बघून माझे व्हिडिओ? कसे वाटतात माझे व्हिडिओ? छान आहेत की नाही?
गॉड एक एक चीज,
हे बघा किती वरून पाणी येतंय बघा.
ये जो गाँव
कोण पण पाहुणे आले ना की चला आधी पर्यावर असंच म्हणतात.
ये आगे हो गया ना,
त्यांना पर्यावर आंघोळ करायला असं फिरायला खूप मजा वाटते त्याला पण.
लेकिन इन लोगों का अब तक नहीं हुआ.
मग आता चार दिवस आहे तर मजा करून घेऊया ना. आणि देवाची कृपा आहे की आज ऊन आहे, पाऊस नाहीये. ओ, ए, हो. हो, हो. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप आवडतील.
अरे
मस्त निसर्ग आहे आणि मस्त इथं वातावरण किती सुंदर आहे बघा. माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Bye bye.